कार्यकर्त्यांनी विनंती आहे, आपण थोडं स्टेजच्या खाली यायचंय. आपण सर्व सुजाण कार्यकर्ते आहोत. वर्षानुवर्ष आपण सामाजिक क्षेत्रात काम करतोय. आजचा दिवस अतिशय
इथं बघा शेठ, समोर बघा, समोर.
जयेश पुंडलिक म्हात्रे, रत्नाताई म्हात्रे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांचा आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश आहे. या सर्वांचं इथे हार्दिक स्वागत. तो पत्रकार बांधव आहेत, त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत आहे. महिला कार्यकर्ते, माननीय nagarsevak असतील, नगरसेवक असतील, तसेच कार्यकर्ते असतील, उपस्थित आहेत, त्यांचे मनपूर्वक स्वागत आहे.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी INDIAN TV NEWS YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. 9320420420.